NASHIK च्या SATPUR परिसरातील श्रमिकनगर भागामध्ये काकू आणि पुतण्याच्या नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना समोर येत आहे. दिनांक एकोणावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास NASHIK च्या SATPUR परिसरातील श्रमिकनगर येथील गंगा सागर नगर येथे एका पुतण्याने आपल्या काकीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दिनांक एकोणावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता महिलेला मानसिक आजाराच्या गोळ्या घेऊन अर्धवट झोपेत असताना पुतण्याने गोळ्यांच्या प्रभावाखाली त्याची काकू असताना तिचा गैरफायदा घेऊन झोपलेल्या अवस्थेत असलेल्या काकूच्या बेडरूममध्ये येऊन जबरदस्तीने कपडे काढून काकूच्या इच्छेविरोधात जबरदस्तीने शारीरिक संबंध केले व त्यानंतर घडलेल्या घटनेबाबत कोणाला काही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. दरम्यान हा नराधम पुतण्या एवढ्यावरच न थांबता दिनांक पंचवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी यांनी आपल्या काकीला फोन करत फोनवर अश्लील संभाषण केलं. त्यानंतर शारीरिक संबंध ठेवले नाही तर फिर्यादी यांच्या कुटुंबियांना जीवे ठार मारण्याची धमकी देखील दिली आहे. दरम्यान कुटुंबियांनी या नराधम पुतण्याच्या चाचाला कंटाळून SATPUR पोलीस ठाणे या ठिकाणी तक्रार दाखल केली आहे. दरम्यान SATPUR पोलीस पुढील तपास करत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, SATPUR.